तब्बल छत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झालेल्या ज्योतिर्लिंग विद्यालय मेंढचे मुख्याध्यापक संभाजीराव शिवाजी शेडगे यांचा सपत्नीक सेवापूर्ती गौरव सत्कार संपन्न. यावेळी झाला गुणवंतांचाही सन्मान. पाटण तालुक्यातील मेंढ येथील ज्योतिर्लिंग विद्यालयाचे मुख्याध्यापक संभाजीराव शिवाजी शेडगे हे छत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. यानिमित्त त्यांचा सपत्नीक सेवापूर्ती गौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, मल्हारपेठ पोलीस स्टेशनचे पी एस I Nitish Pote यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी संभाजीराव शेडगे यांचा मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सेवापूर्ती गौरव करण्यात आला. यामध्ये विविध संस्थांचे पदाधिकारी, त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार यांचा समावेश होता. याबरोबरच इयत्ता दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभही यावेळी संपन्न झाला. संभाजीराव शेडगे यांची छत्तीस वर्षाची प्रदीर्घ यशस्वी सेवा हे उदाहरण दुर्मिळ असून त्यांच्यासारखे कार्य प्रत्येक शिक्षकाच्या हातून घडावे, असे मत माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी व्यक्त केले. पी एस I Nitish Pote यांनी संभाजीराव शेडगे यांचे शैक्षणिक कार्य उत्कृष्ट असल्याचे सांगून त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध मान्यवरांनी संभाजीराव शेडगे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सन्मान केला. संभाजीराव शेडगे यांनी सत्काराला उत्तर देताना सेवानिवृत्तीनिमित्त गावाच्या वतीने झालेला सन्मान हा सर्वात मोठा आणि उच्च प्रतीचा सन्मान असून यापुढे आपण सामाजिक उपक्रमात हिरिरीने सहभागी होणार असल्याचे सांगितले. यावेळी समाधान घाडगे, मारुती गायकवाड, अंकुश दादा, शशिकांत मत्रे, मातने सर, सुनील प्रधान, भरत पाटील, निकम सर, विजय सूर्यवंशी, अविनाश पाटील, विजय सरगडे, शरद यादव, दिलीप कदम यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामस्थ मंडळ शेडगेवाडी, हनुमान जनसेवा प्रतिष्ठान, शिवशंभो सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ, जानाई लक्ष्मी प्रतिष्ठान, धर्मवीर स्पोर्ट्स यांच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी, शेडगेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ज्योतिर्लिंग विद्यालय मेंढचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच कराड पाटण तालुक्यातील शिक्षक बंधू व शेडगेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.